तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आर सूर्यवंशी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी निघालो आहे पुन्हा एकदा आपल्या हाय त्या रानात. तिथं आता मका काढायला चालू केला आहे. आता थोड्या दिवसानं बाळभरणी पण करायची आहे ऊसाची. बाळभरणी करायसाठी रान सगळं मोकळं केलं पाहिजे. भुईमुग होता तो भुईमुग काढून संपला आपला. मग आता मकं राहिली ती ते गाड्यात भरायचं आणि आपलं न्यायचं आहे वर. मक्याचा विषय असा झाला की मका सगळं वाऱ्यानं पडली, ते सगळा विषय हार्ड झाला मक्याचा. आणि त्यात मक म्हणावं असं काही ताट चांगली आली नाही ती मक्याची, पडलीत सगळी. आणि मुंग्या पण लय लाल मुंग्या आहेत त्याला. काय आता जसं असेल तसं काढायचं न्यायचं. आलू रानात बघू शकताय, मक्याची ताटं लय मोठी पण झाली नाही ती, आहे ती बारकी बारकीच काढायची ती. ह्या टाईपमध्ये आहे ते जरा मका आपलं, एवढी काय मोठी कंस झाली नाही ते. आणि ताटं पण लय काय अशी म्हणायची नाही, ते पडलाय सगळा मका असा पडलाय सगळा उपटून. त्यात हुमणी पण लय लागल्या रानात. हुमणीचं औषध सोडून पण काय <clears throat> फरक पडला नाही हुमणीला. तर मक्याची कणसं काढायची, गाड्यात भरायची. पप्पा आता ट्रॅक्टर घेऊन आली ती, काढून आपलं भरून न्यायचा वर. तर चालत चालत मी रानाच्या दुसऱ्या टोकाला आलो या इकडं. ते मागं बघू शकता पप्पांनी ट्रॅक्टर तिकडं लावलाय, गाडा आणि ट्रॅक्टर. आणि बाळभरणी ऊसाची करायची आहे, त्यामुळं चालू केलं मका काढायला. तुम्ही बघू शकता ऊस आमचा पडायला लागलाय, बाळभरणी केली नाही त्यामुळं. मग आता मका सगळा काढल्याशिवाय बाळभरणी काय करा येत नाही. भुईमुगाच्या नादानं आधी राहिलेला, मग भुईमुग काढून झाला, आता मका चालू केला काढायला. मका काढून झाल्यावर बाळभरणी करायची आहे. तुम्ही बघू शकताय मका आम्ही चालू केला काढायला इकडं. आता मका काढून घेतो. एक गाडा भरून निघालाय वर आता. हे उतरून झाला की दुसरा गाडा आणि भरायचा आहे. तोपर्यंत जरा सावलीला बसतो, पाणी पितो आणि गाडा मागं आला की परत आणि काढून भरायचा आणि न्यायचा वर. आता पाणी पिऊन उठलोय जरा, तर जरा मका काढतो. तोपर्यंत पप्पा येते ते वरनं खाली गाडा मोकळा करून, मग तो गाडा भरून आणि वर द्यायचा आहे. तर कामाला लागतो, मग जरा तोडतो ताटं त्याची. दुसरा गाडा बी भरला आहे, पप्पा न्यायला लागले ते, एवढा भरला नाही, ऊन लय लागायला लागलंय. जराच गाडा भरला आहे, उन्हानं पाक घायला आलंय. आता बास केलं आम्ही, आता जायचं घरला. ह्यो गाडा उतरायचा आणि मग सोलून घ्यायचं. मग सोलून झालं की परत ना जरा वाळवण घातलेले काढायचे ते.
तेवढा विषय झाला. आणि मकं उद्याच्याला बी काढायला भरपूर मका आहे अजून, तुम्ही बघू शकताय. उसात साईडला सरीवर लावलेला मका भरपूर आहे. आता त्या कडेला जायचं रानाच्या. तिथे एक मम्मीनं सोयाबीन जरा काढून ठेवलं आहे, एक दोन गटोळी होतील एवढं. ती गटोळी घेऊन वर जायचं आहे मला आता. तर सोयाबीनचं गटोळी बघू शकता तुम्ही, भरपूर जड आहे आणि वाळलं या. वातावरण लई तावायला लागले आज. बघू तर जायचं, अजून जेवलो नाही जेवून. आता आजचं काम झालंय, आता टायमिंग लय झालंय, जेवायचं बी टायमिंग झालंय. अजून जेवलो नाही, सकाळी नाश्ता करून आलतो त्यावरच आहे अजून. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा मला नक्कीच. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा आणि असंच प्रेम असू द्या. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम, जय श्रीराम, जय Maharashtra.